नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अजिबात कडू न लागणारे कारले फ्राय किंवा कारल्याची सुकी भाजी. बनवायलाही सोपी, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील किंवा मागून खातील आणि ज्यांना आवडत नाही नाक मुरडणारेसुद्धा आवडीने खातील. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी ही ताजी फ्रेश पाहून कारले घेतली. कारले जास्त मोठेही घ्यायचे नाही, हिरवीगार अशी मध्यम आकाराची कारले घ्यायची. जास्तच लहान किंवा अगदी मोठं कारलं घ्यायचं नाही. मोठी जर कारली असेल तर ते आतमध्ये पोकळ असतं. तर आता कारल्याची जी वरची साल आहे ती आपण काढून घेऊयात. नसेल आवडत तुम्हाला कारल्याची वरची साल काढायला तर असंही कारलं तुम्ही ठेवू शकता. मुलं खात असतील तर अशी वरची साल काढून घ्या किंवा नसेल आवडत नाही काढली तरीही चालेल, तरीही हे कारली अजिबात कडू लागत नाही. आता वरची साल अशी काढून घेतली. आता हा जो देठाचा भाग आहे तोही कट करून घेऊयात आणि दोन भागांमध्ये कारले आपण चिरून घेऊयात. तर एका कारल्याची अशी मी ही दोन भाग केली. याच पद्धतीने सर्व कारले आपण दोन तुकड्यांमध्ये करून घेऊयात. आणि कारल्याच्या आतमध्ये जो हा भाग आहे तो असा आपण काढून घेऊयात. हवं तर चमच्याच्या मदतीनेही तुम्ही काढून घेऊ शकता किंवा एखाद्या सुरीच्या मदतीने. मी बटाट्याची साल काढायचे यंत्र असतं त्याच्याने कारल्याची वरची सालही काढून घेतली आणि आतमधला गर किंवा बीही काढून घेतली. हे पहा, या पद्धतीने कारलं मी खाली करून घेतलं. नसेल बी तुम्हाला काढायचं तरी काही हरकत नाही. ही अशी लहान आणि गावरान कारली असतात तर ती कडूही कमी लागतात. तर इथे मी मसाला भरण्यासाठी हा जो मधला भाग आहे, आतमधला गर आहे तो काढून घेते. सर्व बीज असं काढून घ्यायचं हे पहा. आणि या पद्धतीने आपण सर्व कारले आता खाली करून घेऊयात. तर आता सर्व कारल्यामधलं बी काढून झालं आहे. काही ठिकाणी हे कारल्याचं बी आणि वरची जी साल आहे त्यातही म मसाला टाकून असं कारल्यामध्ये भरलं जातं, पण मी हे टाकून देणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं धुवून घ्या, कडक असं पिळून घ्या आणि मग त्यामध्ये मसाला मिक्स करून मग कारल्यात पुन्हा भरू शकता. आता हे खाली करलेल्या कारल्यांमध्ये मी अर्धा चमचा एवढे मीठ घातले आणि एक अर्धा चमचा एवढी हळद. आता हळद आणि मीठ आपण कारल्याला चांगलं लावून घेऊयात. कारल्याच्या आतमध्ये सुद्धा असं बोटाने सर्व हळद मीठ लावून घेऊयात. हळद मीठ सर्व असं कारल्याला लावून झालं की आता हे कारले आपण वाफवायला ठेवूयात. तर मी आधीच टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि ही कारली आता आपण या चाळणवर ठेवूयात.
सर्व कारली या चाळणीत टाकून घेतले आणि आता ही चाळण आपण टोपावर ठेवून घेतली. ज्या टोपात पाणी गरम करून घेतलं होतं त्यावर अशी ही चाळण ठेवायची आणि वरून झाकण ठेवून मध्यम आचेवर एक दोन तीन मिनटं किंवा चार ते पाच मिनटं ही कारली वाफवू देऊयात. जास्त कारली वाफवायची नाही. तर त्यानंतर आता गॅसवर तवा ठेवून घेतला. आपली कारली वाफवता येत तोपर्यंत इथे आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाण्यात थोडंसं तेल घातलं, पोहे खाण्याचं एक चमचा एवढं तेल घालून मस्त शेंगदाणे आपण साल तडकेपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. आता शेंगदाण्याला थोडंसं असा डाग पडला आहे. त्यानंतर आता यात घालूया अर्धा चमचा एवढे जिरे, त्याचबरोबर अर्धी वाटी एवढं किसून घेतलेले सुके खोबरे आणि सात ते आठ लसण पाकळ्या. सर्व आता मंद आचेवर हे भाजून घेऊयात थोडंसं एखाद मिनिटासाठी. जास्त लाल किंवा तांबूस करायचं नाही आहे सुके खोबरे, अगदी थोडंसं असं भाजायचं आहे. लसणचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि सुक्या खोबऱ्याचाही तिथपर्यंत हे मी असं भाजून घेतलं. आणि यात आता दीड ते दोन चमचा एवढी तीळ घालून घेऊयात आणि गॅस मात्र आता बंद करूयात. गॅस बंद केल्यावर मी दोन ते तीन मिनटं तव्यावर हे असंच राहू दिलं. जास्त जाळायचं नाही, जास्त भाजलं गेलं असेल तर पटकन तव्यावरून काढून घेऊ शकता. तर इथे मी थोडंसं तव्यावर शेकून घेतलं, एक दोन मिनटं असंच तव्यावर राहू दिलं आणि आता सर्व काढून घेतलं. आता हा मसालाही आपला थंड झाला आहे. तर आता यात घालूया आपण धने पावडर, त्याचबरोबर एक चमचा एवढी लाल मिरची पावडर, सोबतच घालूया अर्धा चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा घरचा मसाला. त्यात थोडासा गरम मसालाही आहे म्हणून मी घरचा मसाला घातला आणि पाव चमचा एवढी हळद, सोबतच आता चवीनुसार मीठ घालूयात. मीठ इथे अंदाजाने वापरा, आपण कारल्यालाही मीठ लावून घेतलं आहे. कारली मीठ आणि हळदीत वाफवताय म्हणून इथे थोडंसं मीठ कमी वापरा. त्यानंतर आता हा सर्व मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि पाणी न घालताच हे कोरडं असं आपल्याला चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही तर जाडसर असं हे वाटून घेऊयात. तर इथे आपलं हे कोरडं असं वाटण तयार आहे, हे पहा. आणि सर्व हा मसाला दाण्यांचा कूट एका प्लेटमध्ये काढून घेतला. यात थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा.
आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. हवं तर तुम्ही हातानेही हे सर्व मिक्स करून घेऊ शकता. मिक्स झाल्यानंतर आता एक तीन ते चार मिनिटांनंतर आपण कारली पाहूयात. तर हे पहा, सुरीच्या मदतीने आपण कारली तपासून पाहिली. सुरी अशी आतमध्ये रोवली तर अगदी हळूवार जाते, म्हणजे पटकन अशी कारल्यात जात नाहीये. तर जास्त न शिजवता अगदी थोडीशी अशी वाफवून घेतली म्हणजे कारल्यातला जो कडूपणा आहे तोही सर्व निघून जाईल. तर हे पहा, आता थोडंसं पाण्यामधून एक दोन पाण्यामधून मी धुवून घेतलीत कारली. जास्तीचं मीठ होतं मग तेही निघून जातं. हवं तर तुम्ही ही कारली पिळून घेऊ शकता. यातील मी सर्व पाणी काढून घेतलं, थोडंसं पिळल्यासारखं केलं आणि कारली चांगली कोरडी झाल्यानंतर यात आता मसाला भरून घेऊयात. कारल्यातील मी सर्व पाणी असं पिळून काढून घेतलं होतं, तेव्हा मसाला भरूयात. तर या पद्धतीने असा दाबून मसाला भरायचा. हे पहा, मसाला मस्त असा दाबून दाबून भरायचा कारल्यात. आपण अंगठ्याने मी हे हा मसाला असा प्रेस करून भरते तरीही कारलं असं तुटत नाही आहे. म्हणजे इतपत मी कारलं हे वाफवून घेतलं. जास्त वाफवायचं नाही, अगदी थोडंसं असं कारलं वाफवायचं आणि मग वाफवून झाल्यानंतर कडक पिळून यात मसाला भरून घ्यायचा. सर्व कारल्यांना या पद्धतीने मसाला भरून घेतला. आता गॅसवर तवा ठेवलेला होता, त्याच तव्यामध्ये गरम तव्यात मी पुन्हा तेल घातलं. तेल अगदी कडकडीत नाही होऊ द्यायचं, थोडंसं गरम झालं की मग त्यानंतर कारली सोडूयात. तर एक एक करून सर्व या तव्यातल्या तेलावर कारली टाकूयात. हे पहा, या पद्धतीने सर्व कारली ठेवून घेतली. गॅस मध्यम ते मंद आचेवरच ठेवायचा आणि कारले अर्धा ते एक मिनिटानंतर असे प उलट करून घेऊयात. सर्व कारली अशी उलटपलट करायची. गॅस मोठ्या आचेवर न करता मध्यम ते मंद आचेवरच ठेवायचा आणि या पद्धतीने सर्व कारली अशी उलट करून घेऊयात. अजून कारली एखाद मिनिटासाठी ठेवायची आणि पुन्हा अजून उलट करायची. या पद्धतीने सर्व बाजूने अशी तेलात कारली तळून घ्यायची तव्यातच. एक दोन ते तीन वेळा कारली अशी उलटपालट करून मस्त अशी खरपूस खमंग डाग पडेपर्यंत ही कारली तेलात मस्त तळायची. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी कारली आता खरपूस अशी तळली गेली. यावर आता जो शिल्लक राहिलेला मसाला होता त्या तो टाकूयात. जे सारण राहिलं होतं ते सर्व यात घालूयात आता. आणि अजून या सारणामध्ये या मसाल्यामध्ये मस्त अशी ही कारली मिक्स करूयात किंवा एक एक ते दोन वेळा ही परतवून घेऊयात.
गॅस मी कुठेही मोठा केला नाही तर मंद आचेवरच आहे अजूनसुद्धा. आणि आता मंद आचेवरच कारली मस्त अशी परतवून घेतली या मसाल्यासोबत. आता मात्र गॅस बंद केला. वरून हवं तर तुम्ही चिरलेली कोथिंबीरही घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी कारली तळल्या गेली आहे आणि मसालासुद्धा मस्त यात मुरला आहे. सर्व मसाला वरून टाकून घेतल्यामुळे खूप छान अशी ही भाजी लागते किंवा सुकं कारलं लागतं. कारल्यातील मसालासुद्धा अजिबात बाहेर आला नाही आहे, तर खायलासुद्धा हे कारली अजिबात कडू लागत नाही. मोठी माणसं तर आवडीने खातीलच, पण लहान मुलंसुद्धा मागून खातील एवढं टेस्टी असा हा वरचा मसाला आणि कारल्याचा आतमधला मसाला चविष्ट लागतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.